MPSC आणि गृहिणी, सर्व गृहिणींना नमस्कार. तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आपल्या या सिरीजला खूपच आपुलकी दाखवली, खूपच रिस्पेक्ट केला, प्रसिद्धी दिली. तुमच्या सर्वांचे मी manohar bhole rajmudra academy खूप खूप आभार मानतो. आज हाच एक एपिसोड तुमच्यासाठीच, MPSC आणि गृहिणी अभ्यास प्रक्रियेतील चुका, अभ्यासातील चुका. थोडक्यात काय, गृहिणींच्या अभ्यासातील चुका. काय चुका होतात त्याच्या अगोदर तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. भारतीय स्त्री हे मल्टीटास्किंगचं one of the best example आहे. अनेक कामं एकत्र कशी करायची हे भारतीय स्त्रियांना खूपच छान जमतंय. Proud of you. लेकरं बाळं सांभाळणं असू द्या, घरचा स्वयंपाक असू द्या, सगळ्या लोकांची मर्जी सांभाळणं असू द्या का अभ्यास असू द्या, मल्टीटास्किंग तुम्हाला खूप चांगलं जमतं. त्याच्यामुळे तुम्ही जर थोडं लक्ष दिलं ना, हे अभ्यास अवघड नाही. मग या अभ्यास प्रक्रियेतच तुमच्याकडून काही चुका होत असतात. कोणत्या चुका आहेत त्या? त्याच्या अगोदर तुम्हाला स्टेट बोर्डच्या नोट्स पाहिजे असल्या तर 940 500 म्हणजे 5008485 या नंबरला तुम्ही जर व्हॉट्सअपला मेसेज केला तर स्टेट बोर्डच्या राजमुद्रा अकॅडमीच्या नोट्स मोफत मिळेल. डन. चला, आप हम सब आपके पढ़ाई के गलतियों पे बात करें. सगळ्यात पहिली चूक, माझ्याकडे सर वेळ खूप कमी आहे, माझं लवकर झालं पाहिजे. प्रत्येक गृहिणीचं हे वाक्य ठरलेलं असतं <laughs> बऱ्याचदा. हे बघा, तुम्हाला माहित आहे सगळं आता स्पर्धा परीक्षांविषयी आपल्या हातात काहीच नसतं, फक्त अभ्यास करण्याशिवाय. तरीही बहुतांशी गृहिणी ज्या मला भेटल्या त्यांचं हे एक वाक्य फिक्स असतं, सर माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, माझं लवकर झालं पाहिजे. सर माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, माझं लवकर झालं पाहिजे. अरे असं होत नाही. माझं फिक्स वाक्य खूप वेळेस तर लक्षात ठेवा, आपल्या भावनेच्या बळावर नाही, अभ्यासाच्या बळावर वेळ आपल्याला यश मिळेल. त्याच्यामुळे हे सगळ्यात पहिले तुम्ही डोक्यातून काढून टाका, माझ्याकडे वेळ कमी आहे, लगेच झालं पाहिजे. जर नाही काढून टाकलं तर you will be under pressure. अभ्यासाचा प्रचंड ताण यायला लागेल तुम्हाला, इमोशनल तुम्ही ब्रेकडाऊन होऊ शकता, ब्रेक टेन्शनमध्ये येऊ शकता. मग बऱ्याच गोष्टी त्या अनुषंगाने लागून आल्यास. त्याच्यामुळं माझ्याकडे वेळ कमी आहे, लगेच झालं पाहिजे, हे वाक्य पहिले तुम्ही डोक्यातून काढा. इथं अनेक प्रश्नांची निर्मिती होते. च आला की प्रॉब्लेम झालाच, झालंच पाहिजे, अभ्यास झाला तर नक्की होईल, बरोबर. त्याच्यामुळं मी परत तेच वाक्य सांगतो, भावनेच्या बळावर नाही, आपल्याला अभ्यासाच्या बळावर यश मिळेल. त्याच्यामुळे सुरुवातच तुमची चुकीची झाली तर मग यश कसं मिळेल सांगा बरं मला. आपल्या वेळेनुसार यश ठरत नाही. मला एवढं असंच झालं पाहिजे, तसंच झालं नाही. या परीक्षा प्रक्रियेला 2-3 वर्षाचा तुम्हाला छानपैकी अभ्यासाला वेळ द्यायला पाहिजे. काल परवा एका मॅमचा फोन आला, त्यांचं वय काही 24 वर्ष होतं, 24 इयर एज. अरे आम्हाला तर 25व्या वर्षी कळालं की स्पर्धा परीक्षा काय असते. त्यांचं तर या कमी वयामध्ये त्यांना असं वाटायला पाहिजे की माझ्याकडे वेळ आहे, मी वेळ देईल या परीक्षेला. But she was also talking the language की नाही नाही सर, मला 24 वर्ष झाले तर माझं लवकर व्हायला पाहिजे. असं नाही, अभ्यास प्रक्रियेला वेळ द्यायला पाहिजे. तुमच्याकडे वेळ कमी आहे का जास्त आहे याचं स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्राला काही नाही पडला. त्याच्यामुळे ही पहिली चूक नाही करायची. <laughs> तुम्ही म्हणाल सर आज आमच्या चुका दाखवतायत. मी I am your friend, philosopher, your guru म्हणून चुका दाखवतो. या चुकातून तुम्हाला खूप काही शिकता येईल. तुमच्या ट्रायल अँड एररमध्ये वेळ वाचते, स्पर्धा परीक्षांचं वास्तव रूप तुम्हाला लक्षात येईल. दुसरी चूक बघा, ही दुसरी चूक सांगण्याच्या अगोदर मला या गोष्टीची जाणीव आहे की तुम्हाला सगळ्या लोकांची मर्जी सांभाळावी लागते घरामध्ये. मी काय बोललो, मला जाणीव आहे की तुम्हाला घरातल्या सगळ्या लोकांची मर्जी सांभाळावी लागते. मग त्या प्रक्रियेत बऱ्याचदा काय होतं, अभ्यासाला वेळ मिळत नाही. कोणीतरी घरातलं नावं ठेवत असते, कोणीतरी मुद्दाम विचारते कधी होणार आहे तुझं ग, असं विचार. कोणीतरी म्हणते होणारच नाही यांच्याच्यानं, कोणीतरी म्हणते किती दिवस करणार. असे प्रश्न आले की आपली चिडचिड नक्की होणार. इथे एक चूक तुमच्या हातून घडते. मी काय म्हणाले की सगळ्याची मर्जी सांभाळत असताना अभ्यासाला वेळ मिळत नाही, परत याचं मत, त्याचं मत, त्याचं मत, सगळ्यांच्या याच्यात तुमचे तिथं तुम्ही तुमची कोंडी होते आणि तिथं तुम्ही बॉल उचलता, ज्या बॉलने कॅच जाते तिथं तुमची विकेट पडते. ते बॉल उचलण्याचा प्रकार म्हणजे तुम्ही बऱ्याचदा परिस्थितीला रिॲक्ट होता. Don't react. तुम्हाला सचिन तेंडुलकर यांचं एक उदाहरण सांगतो. ती क्लिप कुठलीही मला माहित नाही, बट I think ब्रिटनमधली असावी. ड्रेसिंग रूमच्या बाहेर अशी चिक्कार गर्दी होती, चिक्कार गर्दी होती, प्रचंड गर्दी. आणि तेंडुलकर ड्रेसिंग रूमच्या बाहेर निघाले तर ते लोक असं त्यांना असं सॅल्युटेशन देत होते, टाळ्या वाजवत होते, असं अभिवादन करत होते. ते तेंडुलकरांनी ना राईटला पाहिलं ना लेफ्टला पाहिलं, ते फक्त खाली बघून असं व्यवस्थित बॅट घेऊन चालत होते, बॅटिंगला उतरत होते. ते परिस्थितीला रिॲक्ट नाही झाले की मला खूप चांगलं म्हणतात म्हणून आनंदात हुरळून नाही गेले किंवा कोणी आपल्याला लक्षात आलं तुमच्या माइंड स्टेबल पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही परिस्थितीला रिॲक्ट नाही व्हायला पाहिजे. मग ते चांगली असो का त्रासदायक असो, जेव्हा तुम्ही परिस्थितीला रिॲक्ट होता ना, आपली चिडचिड होते, स्टेट ऑफ माइंड, मनस्थिती बिघडते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये अभ्यासाचा बट्ट्याबोळ होतो, अभ्यास होत नाही, झालेलं लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे don't react with situation, अजिबात नाही. जे आहे ते बघून घेऊ म्हणायचं. शांत चित्तानं अभ्यास करा. या जगात प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडत नाही. त्याच्यामुळे जसं खूप आनंद झाला की असं उड्या मारायच्या नाही, तसं खूप दुःख झालं तर रडायचंही नाही. You remain stable. एका अधिकाऱ्याचे वैशिष्ट्य सुद्धा आहे की तुम्ही तुमची मनस्थिती शांत ठेवणं, स्टेबल ठेवणं, त्यासाठी तुम्हाला परिस्थितीला रिॲक्ट होता येणार नाही. Don't react with situation. जर तुम्ही रिॲक्ट झाले It will leads to emotional things, भावनिक गोष्टींकडे तुम्हाला घेऊन जाईल, मग अभ्यास होणार नाही, रडापड होईल वगैरे वगैरे. पहिली चूक होती माझ्याकडे वेळ कमी आहे झालंच पाहिजे असं म्हणण्याची. दुसरी गोष्ट होती परिस्थितीला रिॲक्ट करण्याची. <laughs> गृहिणींनो, तुमची तिसरी चूक, मला बऱ्याच गृहिणी भेटल्या, ते म्हणले की आमच्या गावामध्ये हे मुलगी अभ्यास करते, हे मुलगा अभ्यास करते, हे असं करते, आमच्या नातलगामध्ये करते, सर त्यांनी 24 तास अभ्यास करतं असं ते म्हणतात. म्हणजे त्यांना असं म्हणायचं असतं की सर हे पूर्ण वेळ अभ्यास करत असतं, माझं कसं होईल असं ते म्हणतात. ते म्हणतात माझं कसं होईल, मला तर अभ्यासाला वेळ नाही भेटत, वेळ कमी मिळतो, माझ्या समोरचा एक माणूस 12 तास अभ्यास करतो आणि मला 6 तास मिळतात. लोक, इथे काही मुद्दे मला महत्वाचे सांगायचे. ते खरंच ते 12 तास अभ्यास करणारे तो पूर्ण वेळ क्वालिटी वापरतायत का, हा पहिला प्रश्न. तुम्ही जेवढं 6 तासात करताय तेवढं त्या माणसाकडून, त्या मुला मुलीकडून 12 तासात होते का, दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, जर तुम्हाला पूर्ण वेळ देता येत नाही तर नको त्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला काही फायदा आहे का? जेव्हा आपण आपली तुलना इतरांशी करत असतो तेव्हा दोन गोष्टी आपोआप घडत असतात. एक, आपण स्वतःचाच अपमान करत असतो. दोन, टेन्शन विकत घेत असतो. Don't compare. आपली स्वतःची तुलना ही दुसऱ्याच्या अभ्यासासोबत कधीच करायची. उलट तुम्ही सांगा मला कमी वेळ आहे ना, मी इफेक्टिव्हली वापरेल, मला कमी वेळ आहे ना, मी इफेक्टिव्हली वापरेल, बस. दुसऱ्याचा विचार नका करू, ती एक मोठी चूक असेल दुसऱ्याचा जर तुम्ही विचार केला तर. तुम्हाला सांगायचंच विसरलो, तुमच्या आणखीन काही सजेशन्स असले तर येऊ द्या ना कॉमेंट बॉक्समध्ये, पटापटा पटापटा मी त्यांचे स्क्रीनशॉट मारून त्याच्यावर सुद्धा आपण सेशन घेऊ. काही तयार करून ठेवलेत ऑलरेडी. त्याच्यामुळं कमिंग टू our point, आपल्या अभ्यासाची तुलना इतरांशी कधीच करायची नाही. काय बोललो, दोन गोष्टी आपोआप घडत असतात. एक तर टेन्शन विकत घेतो आपण आणि आपल्या स्वतःचा अपमान करतो. MPSCच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये गृहिणींकडून होणारी चौथी चूक, बऱ्याचदा काय होतं, तुम्हाला अभ्यासाला वेळ नाही मिळत. तुम्हाला क्रिकेटचं उदाहरण देऊ. असं काही आहे का की क्रिकेटच्या प्रत्येक ओव्हरमध्ये, प्रत्येक बॉलमध्ये 6 किंवा 4 जातो का? नाही. पण प्रत्येक ओव्हर मेडन जातो का? तसंही नाही. Look, coming to our point, तुमचा अभ्यास समजा एखाद दिवशी नाही झाला तर काळजी नका करू. मनाला सांगा, नाही ना झाला आज, माझे हे काही कंपल्शन्स होत, काही इश्यूज होत, उद्या करेल ना. नाही झालं 2-4 दिवस, 5-7 दिवस काही अडीअडचणी होत्या, मी काही सोडून थोडंच देणार आहे. माझा काही आता काही 2-4 दिवसात काही शेवटचा अटेम्प्ट आहे का, मी करेल ना, असं मनाला सांगा. पण 1-2 दिवस अभ्यास नाही झाला तर मग बऱ्याच गृहिणी काय करायला लागतात, रात्री जागरण, आज अभ्यासच झाला नाही, बसले 3-4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत, सकाळी उठावं लागतं ना तुम्हाला, किती कामं असतात ना. मी सुरुवातीलाच बोललो, भारतीय स्त्री हे मल्टीटास्किंगचं अत्यंत चांगलं उदाहरण. तुम्हाला ते अपरिहार्य स्थितीत करावीच लागते. त्यामुळे कधी अभ्यास वगैरे नाही झाला तर याचा अतिरेक नका. रात्री जागणं, सकाळी 3-4 लाच उठणं, या गोष्टी तर अजिबात करू नका. आपलं शरीर काही प्रयोगशाळा आहे का?
शारीरिक आणि मानसिक प्रयोग करण्यासाठी नाही. जेव्हा तुमच्या अभ्यासामध्ये असं काहीतरी येतं ना की रात्री जागणं, सकाळी खूप लवकर उठणं, खूपच काहीतरी जास्त करणं, मला करायचंय, माझं झालं पाहिजे, असं कर तसं, तर त्यावेळेस तुमच्या शारीरिक स्थितीकडे तुमचं दुर्लक्ष होते, आजारी पडू शकता. मानसिक स्थितीकडे दुर्लक्ष होऊ शकतं, झोप वगैरे नाही झाली तर टेन्शन येऊ शकतं. अभ्यासाच्या अतिआग्रहासाठी आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीकडे दुर्लक्ष हे MPSCच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये स्त्रियांकडून, गृहिणींकडून होणारी चौथी चूक. सही करे ना, लिहूनच काढा तुम्ही सगळेजण या चुका आज, आणि नवीन काही असलं तरी मला सांगा. किती झाल्या? 4. पहिली, माझ्याकडे वेळ कमी आहे, लगेच झालं पाहिजे. दुसरी, परिस्थितीला रिॲक्ट होणं. तिसरी, स्वतःच्या अभ्यासाची तुलना स्वतःची तुलना इतरांसोबत करणं. चौथी, स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीकडे दुर्लक्ष. पाचवी महत्वाची चूक, perhaps this is the last one. वेळ कमी मिळतो ना, म्हणून मग आपण काय करतो, बाजारातून एखादं गाईड विकत आणलं, कोणाच्या तरी नोट्स आणल्या, त्याच वाचल्या. या परीक्षा एवढ्या सोप्या आहेत का? एखादं स्वस्त अभ्यास साहित्य आणलं, एक दोन जणांच्या नोट्स आणल्या, एखाद्या क्लासच्या नोट्स आणल्या, एक पुस्तक आणलं कोणतं तरी एवढं मोठं, झाले पास. तुम्ही शांत चित्तानं 2 मिनिटं विचार करा बरं, या परीक्षा एवढ्या सोप्या असल्या तर सगळेच जण अधिकारी झाले असते का? नाही होत असं. तुमच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये कमी वेळ मिळत असल्यामुळे तुम्ही कमी दर्जाच्या अभ्यास साहित्याचा वापर करणं हे तुमची पाचवी चूक. हमेशा याद रखे, हर सस्ती चीज अच्छी नहीं होती. बरोबर बोलला ना? त्याच्यामुळं प्रत्येक विषयासाठी एक किंवा दोन चांगली पुस्तकं. तुम्ही आपल्या manohar bhole ऑफिशियल टेलिग्राम चॅनलला जा, गृहिणींसाठी अभ्यासाची एक वेगळी यादी मी टाकलेली आहे. मी बोललो नाही, 7-8-10 विषय सगळ्या परीक्षांना सारखे आहेत हो. प्रत्येक विषयाला एक पुस्तक पकडायचं, त्याची आपल्याला चाळणी होईपर्यंत वाचायचं, त्याची एवढी भारी अभ्यास करायचा. प्रत्येक विषयाला एक क्वालिटी बुक, स्वस्त अभ्यास साहित्य नाही. हे स्पर्धा परीक्षांसाठी तुम्ही वेळ द्या, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील याचा आग्रह धरू नका. चांगल्या अभ्यास साहित्याचा वापर करा, दर्जेदार. या सगळ्या गोष्टी केल्या ना तर तुम्हाला स्पर्धा परीक्षांची रिॲलिटी कळेल, वास्तववादी भूमिकेत याल तुम्ही. अधिकारी व्हायचं तर अधिकाऱ्यासारखं राहायला पाहिजे. अधिकारी हा स्वतंत्र विचार प्रणाली राखणारा असतो. Am I right? आपल्याला अधिकारी व्हायचं ना तर या प्रक्रियेत आपण या छोटे मोठे फंडामेंटल्स क्लिअर केले पाहिजे, छोट्या मोठ्या चुका सुधारल्या. Must have stable mind and focused study. शांत मन आणि एकदम पूर्णपणे फोकस्ड अभ्यास. काहीच अवघड नाही या जगामध्ये. बरेच जण मला विचारतात यशाचं रहस्य काय, यश कसं मिळेल? प्रामाणिक प्रयत्नातील सातत्य हे कोणाच्याही यशाचं गमक आहे. फक्त कोणते क्षेत्र, प्रामाणिक प्रयत्नातील सातत्य, कन्सिस्टन्सी नॉर ऑनेस्टी फोर्स. गृहिणींनो, परत एकदा तुम्ही जो एवढा प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आपल्या सगळ्या सोशल मीडिया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, मग ते इन्स्टा असो, फेसबुक असो, टेलिग्राम चॅनल असो, यूट्यूब असो, आपण फक्त क्वालिटी कंटेंटच टाकत असतो, राईट? जाता जाता फक्त एक गोष्ट सांगू, स्पर्धा परीक्षांच्या अभ्यास पद्धतीला वेळ द्या, दररोज अभ्यास करा. बाकी टीम राजमुद्रा तुमची काळजी घेईल. Thank you very much. Bye bye.